वैष्णवीनं ही चूक केली नसती तर तिला आत्महत्या करावी लागली नसती. हो, माझ्याच हातून हा गुन्हा घडला. जर मी ही चूक केली नसती तर त्या shashank hagawane आणि त्याच्या कुटुंबियांनी मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले नसते. मीच केलेल्या चुकीची शिक्षा मला मिळालेली आहे. कारण टाळी कधीच एका हाताने वाजत नाही, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जितकी चूक हगवणे कुटुंबाची आहे तितकी चूक माझी आणि माझ्या कुटुंबाची देखील आहे. आता तुम्ही म्हणाल, मी असं वेड लागल्यासारखं का बोलत आहे? हो, हे सत्य आहे. जे काही झालं त्यामध्ये सर्वात जास्त सहभाग हा माझाच आहे. आज माझ्या तान्हुल्या बाळाच्या डोक्यावरचं आईचं छत्र हरवलेलं आहे, पण त्यालाही जबाबदार मीच आहे. माझ्या या बोलण्यावरती आश्चर्य व्यक्त करू नका, कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा मी शशांकच्या प्रेमात पडले, माझ्या घरच्यांना जेव्हा हे माहीत पडले की मी shashank hagawane, जो राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा आहे, हे राजेंद्र हगवणे म्हणजे राष्ट्रवादी पक्षातील एक कार्यकर्ता, तेव्हा त्यांनी मला लग्नासाठी स्पष्टपणे नकार दिला होता. कारण त्यांना अशा राजकारणी लोकांच्या घरी आपल्या लेकीला द्यायचंच नव्हतं. त्यांचा नकार असतानाही मी त्यांचं न ऐकता मला शशांकशी लग्न करायचं आहे या गोष्टीचा पाठलाग करत राहिले. ही माझी सर्वात पहिली चूक आहे. आता हिला चूक म्हणता येणार नाही, कारण चूक माहीत झाल्यावरती सुधरवता येते, पण माझ्या या चुकीमध्ये मला ती सुधरवण्याचा वेळच मिळाला नाही. वेळ मिळाला नाही असं म्हणण्यापेक्षा मी वेळेवरती हवी ती पावलं उचलली नाहीत. जेव्हा शशांकच्या कुटुंबियांकडनं 51 तोळे सोनं, चांदीची भांडी, मर्सिडीज कार आणि शाही लग्नाची मागणी झाली, तेव्हाच मला कळायला हवं होतं की शशांक हा माझ्यावरती प्रेम करत नाही. कारण प्रेम करणारी व्यक्ती इतका हुंडा द्या असं कधीच म्हणत नाही. जो तुमच्यावरती मनापासून प्रेम करतो तो तुमच्या आईवडिलांना येऊन सरळ सांगेल, मला फक्त एक नारळ आणि तुमची मुलगी द्या. पण आमच्याकडे मात्र असं न होता शशांकनं तर 51 तोळे सोनं द्या म्हणून अडून बसला होता. माझे वडील 35 तोळे सोनं देणार होते, पण शशांकनं आणि त्याच्या कुटुंबियांनं 51 तोळेच हवेत म्हणून अटच घातली होती. दुसरी गोष्ट, माझे वडील त्याला जी गाडी देणार होते ती गाडी देखील त्याने नाकारली.
आमची गावामध्ये प्रतिष्ठा आहे, आमच्या प्रतिष्ठेला शोभेल अशी मर्सिडीज तुम्ही द्यावी असं त्याचं म्हणणं होतं. त्याच्या त्या मागणीला जर मी तेव्हाच नकार देऊन लग्नाला नाही म्हटलं असतं तर आज मी आईवडिलांनी सांगितलेल्या जागी सुखानं नांदत असते. आईवडिलांचा नकार असतानाही मी उचललेलं हे पाऊल मला मरणाच्या दारात घेऊन गेलं. बरं ठीक आहे, हे सारं काही माझ्या आईवडिलांनी माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी केलं, पण त्याची किंमत मात्र या श्रीमंतीचा टेंभा मिरवणाऱ्या दरिद्री मात्र लोकांना कधीच समजली नाही. करोडोंचा खर्च केला माझ्या आईवडिलांनी यांच्या श्रीमंतीचा तेव्हा समाजामध्ये मिरवण्यासाठी. सारा खर्च माझ्या आईवडिलांचा आणि मोठेपणा कुणाचा तर हगवणे कुटुंबाचा. हे हगवणे कुटुंब लग्नात फक्त मिरत होतं, मजा मारत होतं ते माझ्या वडिलांच्या पैशांवरती. तो विरोध त्यावेळी मी करायला हवा होता. पुढे जेव्हा मला याचं खरं रूप दिसायला लागलं तेव्हा मी प्रत्युत्तर दिलं असतं तर ते गरजेचं होतं. कारण वेळेत जर मी प्रत्युत्तर दिलं असतं तर कदाचित त्यांनी मला पुन्हा तुझ्या माहेरून पैसे आण असे सांगितले नसते. माझ्या ननंदबाई, पिंकीताई यांना देखील जर मी वेळेवरच त्यांची जागा दाखवली असती तर त्यांनी माझ्या अंगावरती थुंकण्याची हिंमत झाली नसती. ननंदेनं आपल्या माहेरी आपला रुबाब दाखवावा, पण फक्त मर्यादेत राहून. जिथे मर्यादा संपतात तिथे सर्वनाश होतो, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आज तिला देखील तिच्या कर्माची फळं भोगावी लागणारच आहेत. पण मला न्याय मिळाला तर? कारण राजकीय वातावरणातील ही लोकं माहीत नाही पुढे जाऊन कसले दबाव आणतील आणि माझ्या ह्या केसला देखील दाबून नेतील. माझ्या आईवडील आज न्यायासाठी झगडत आहेत. माझं ते तान्हुलं बाळ आईच्या मायेसाठी हपापलेलं आहे. त्याला न्याय देणं आता तुमच्या हाती आहे. बरं, माझ्या सासरकडच्या लोकांची गरिबी आहे असं देखील नाही म्हणता येणार. त्यांच्या 7 पिढ्या बसून खातील इतकं आहे त्यांच्याकडे, पण तरीही त्यांनी मला आणि माझ्या मोठ्या जाऊबाईंना त्रास दिला. तिला जेव्हा या गोष्टींचा त्रास झाला तेव्हा तिनं इथून निघून जाणं योग्य समजलं. तसेच जर का मी देखील केलं असतं तर आज मी देखील माझ्या बाळासोबत आनंदाने राहिले असते. शशांक जेव्हा मला लाडात माहेरून 50,000 1 लाख रुपयान असं सांगत होता तेव्हाच जर मी त्याची ती मागणी तिथेच थांबवली असती तर त्याचे पुढे चोचले वाढत गेले नसते. माझ्या आईवडिलांनी ही माझ्या सुखासाठी म्हणून ती रक्कम त्याला देत गेले.
पण त्यांनी देखील तसे करायला नको होते, कारण ते देत होते म्हणून शशांक माझ्याकडे मागणी वाढवत चालला होता. त्यानं रोख रक्कम घेतली. सासूबाईंनी लग्नानंतर चांदीच्या गौरी बनवून घेतल्या. नवऱ्यानं 1.5 लाखाचा मोबाईल घेतला. त्यांच्या ऑफिसच्या इंटेरियरसाठी देखील पैसे माझ्याच वडिलांकडनं घेतले. ते मला त्रास देत होते म्हणून मी माझ्या घरी सांगत होते आणि माझ्या घरचे यांना सर्व पुरवत होते. पण माझ्या एका ठाम नकारामुळे हे सर्व थांबू शकलं असतं, कारण ते जे मागतील ते पुरवून देखील ते माझा छळ तर कमी करत नव्हते ना. मग त्यावेळी मीच ठाम भूमिका घ्यायला हवी होती. ते इतके निर्दयी होते की माझ्या बाळासोबत त्यांनी मला एके दिवशी पूर्ण दिवस उन्हात उभे केले होते. तेव्हाच मी कदाचित त्यांची पोलिसांमध्ये तक्रार नोंदवायला हवी होती. जर मी अगोदरच अशी ठोस पावलं उचलली असती तर आज मी या जगात असते. शशांकने माझ्या चारित्र्यावरती संशय घेऊन मला मारहाण केली, अभद्र शब्द वापरले. तेव्हाच मी माहेरी निघून जायला हवं होतं. पण त्यावेळी देखील मी विष प्राशन केलं. त्यातून मी बचावले, पण 2च दिवसांनी माझ्या आईवडिलांनी मला पुन्हा माझ्या सासरी नेऊन सोडले, ते देखील त्या सासरच्या लोकांच्या पाया पडून. पण असं न करता त्यांनी मला तेव्हाच घरी ठेवून घ्यायला हवे होते. पण तेव्हा त्यांचे देखील वागणं योग्यच होतं, कारण ज्या घरातून मुलीचं एवढं थाटामाटात लग्न करून दिलं तीच मुलगी आता पुन्हा माहेरी येऊन बसली आहे. ही गोष्ट त्यांच्यासाठी देखील कष्टप्रदच होती. पण इथेच काहीतरी चुकलं, कारण त्यामुळे शशांकला असं वाटू लागलं की काही झालं तरी हिच्या माहेरचे आपल्या हातापाया पडतात आणि हिला आपल्या घरी ठेवून घ्या असे सांगतात. त्यामुळे तो मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. पैशाची मागणी सतत करत होता. माझ्या या शोषिकपणाचा त्यानं फायदा घेतला. फक्त त्यानेच नाही, संपूर्ण hagawane कुटुंबानं. ते जेव्हा माझा छळ करत होते तेव्हाच मी माहेरच्यांना हे ठामपणे सांगायला हवं होतं की माझ्याकडून चूक झाली, पण आता मला हे सहन होत नाही. तुम्ही काहीही करा, पण मला मात्र आता ह्याच्यातून कसंही बाहेर काढा. मी माझ्या पायावरती उभी राहून माझं पुढचं जीवन पाहीन.
हे पाहून जर मी तेव्हा उचललं असतं तर आज मी माझी जाऊबाई मयुरीप्रमाणे या जगात असते. तिने देखील जे सहन केलं ते काही कमी नव्हतं. तिला देखील या हगवणे कुटुंबानं खूप त्रास दिला. माझा नवरा, सासरा तिला मारहाण करत असत. तुला मुलगा होत नाही तर आमच्याकडे ये असेही सांगत असत. माझी सासू, नणंद देखील तिचा खूप छळ करत असत. पण वेळेत तिनं योग्य ती पावलं उचलली आणि या सर्व जाचातून मुक्त झाली. मलाही हे करता आलं असतं, पण मी वेळेवरती काहीही केलं नाही. त्यामुळे मला माझ्या 9 महिन्याच्या बाळाला सोडून जावं लागलं. पण आज जे कोणी हे ऐकत आहेत त्यांनी मात्र असे कधीच करू नका. जेव्हा तुमच्या हाती वेळ आहे तेव्हाच योग्य तो निर्णय घ्या. आज माझं 9 महिन्याचं बाळ मला आवाज देत आहे. त्याची भिरभिरती नजर मला शोधत आहे. पण त्या चिमुकल्याला काय ठाऊक की त्याची आई नावाचं छत्र त्याच्यावरनं आता कायमचंच दुरावलेलं आहे. पण याला जबाबदार पण मीच आहे. मी वेळेवरती योग्य निर्णय घ्यायला हवा होता. कारण हा समाज तर दोन्ही बाजूंनी बोलतो. तुम्ही चांगलं केलं तरी तो बोलतो, तुम्ही वाईट केलं तरी तो बोलतो. म्हणून समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, आपली अब्रू धुळीला मिळेल या गोष्टींचा विचार करत बसू नका. कारण जीवन खूप सुंदर आहे, ते एकदाच मिळतं. आलेल्या प्रत्येक संकटाला तोंड देऊन आपण आनंदी कसे राहू शकतो याचा मार्ग आपण शोधला पाहिजे. आलेल्या संकटातून आपण निघू शकत नाही असा अगोदरच विचार केला तर माझ्यासारखी गत तुमची देखील होणार आहे. हे जग सोडून जाण्याचा निर्णय घेण्या अगोदर 100 वेळा विचार करा. कुणी तुम्हाला यासाठी प्रवृत्त करत असेल तरी 100दाच विचार करा. कारण तोंडातून निघालेला शब्द, धनुष्यातून निघालेला बाण आणि शरीरातून निघालेला आत्मा कधीच परत येत नाही, हे लक्षात ठेवा. एक महत्त्वाचं सांगणं आईवडिलांसाठी आणि भावांसाठी. आज तुमची मुलगी, तुमची बहीण जर सासरी त्रास सहन करत असेल तर तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तिला तुमच्या आधाराची गरज आहे, पैशांची नाही. कारण पैसा आयुष्यामध्ये तुम्ही कधीही कमावला जाऊ शकतो, पण गमावलेली मुलगी, गमावलेली बहीण कधीच परत येणार नाही.
आज आपले नातेवाईक आपल्याला नावं ठेवतील, समाजामध्ये आपल्या इज्जतीचे धिंडवडे उडतील, लोक येता जाता नाही नाही ते प्रश्न विचारतील, असे विचार तुमच्या डोक्यातून काढून टाका. तुमच्या मुलीचे, बहिणीचे होणारे हाल त्या लोकांच्या प्रश्नांपेक्षा जास्त कठोर आहेत हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. हुंडा देण्याला आणि हुंडा घेण्याला स्पष्टपणे नकार द्या. आज तुम्ही त्यांची एक मागणी पूर्ण केली तर उद्या ते तुमच्या पुढे एक एक करून 100 मागण्या ठेवतील. म्हणून पहिलीच मागणी पूर्ण करण्याअगोदर 100 वेळा विचार करा. मुलींनी देखील लव्ह मॅरेज करताना खूप विचार केला पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही एकदा तुमच्या मनानं लग्न करता तेव्हा तुम्ही माहेरी आपल्याला होत असलेला त्रास हा सांगू शकत नाही, कारण आपण ते घर स्वतः निवडलेलं असतं. त्यामुळे आपल्या मनाला देखील या गोष्टीची खंत असते की जे केलं आहे ते मी माझ्या हातानं केलेलं आहे, मग ह्या गोष्टीचा त्रास माझ्या घरच्यांना का? पूर्वीच्या काळी जेव्हा मुलींची लग्न केली जात असत तेव्हा ती ज्या घरी दिली जाणार आहे त्या घराच्या कोसभर मागे आणि कोसभर पुढे नवऱ्या मुलाच्या घरची चौकशी केली जात असे. पण लव्ह मॅरेज करून आपणच आपल्या पायावरती कुऱ्हाड मारून घेत असतो. असं केल्यावर देखील जेव्हा दुःखच आपल्या वाटेला येतं तेव्हा हरून न जाता नवीन आयुष्याची सुरुवात करा. स्वतःच्या पायावरती उभे राहा. माझ्यासारख्या अजूनही खूप साऱ्या माझ्या बहिणी असतील ज्या असाच त्रास सहन करत आहेत. त्यांना माझे फक्त एकच सांगणं आहे, जीवन हे खूप सुंदर आहे, ते जगा. माझ्यासारखं दुःख तुमच्याही वाट्याला असेल तर स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घ्या, पण स्वतःला मात्र मरणाच्या दारी ढकलून देऊ नका. कारण आईवडील आपल्याला नेहमी शिकवतात, सासरचे कसेही वागले तरी आपण चांगलं राहायचं. आपण स्वतःसाठी बोलू लागलो तर सासरचे लोक म्हणतात, आईवडिलांनी हेच शिकवलं का? आणि सहनशक्ती संपल्यानंतर टोकाचं पाऊल उचललं की आईवडिलांना दूषणं देणार. लोक दोन्ही बाजूनी बोलत राहणार. हे सुंदर आयुष्य तुमचं आहे. तुम्हाला होणारा त्रास तुम्हालाच सहन करावा लागणार आहे. तुमच्याऐवजी तुमचा त्रास कुणीही सहन करायला येणार नाही. तेव्हा तुम्ही स्वतः विचार करा आणि स्वतःला जपा, स्वतःवर प्रेम करा. ज्यांनी आपल्यासाठी काहीच केलं नाही अशा लोकांचा विचार करून आयुष्य संपवू नका. वैष्णवी ताईची झालेली अवस्था पाहून मी माझ्या शब्दांमध्ये तिला व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमची देखील अशीच काही व्यथा असेल तर ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी मांडलेल्या माझ्या या विचारांबद्दल तुम्हाला काय वाटते ते देखील तुम्ही नक्कीच कळवू शकता. काही चुकले असेल तर क्षमा असावी. मला फक्त जे वाटले ते मी तुम्हाला सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही माझे विचार ऐकले त्यासाठी तुमचे मनापासून खूप धन्यवाद. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते तुम्ही नक्की सांगा.